नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी प्रिया तुम्हा सर्वांचं स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूया आजच्या दिवसाची एका सुंदर विचाराने. तुम्ही कोण आहात आणि तुम्हाला कोण व्हायचं यातलं अंतर म्हणजे तुम्ही काय करता. आज दिनांक चोवीस जानेवारी या दिवशी घडलेल्या विशेष घटनांचा आढावा घेऊया आपल्या दिनविशेष या सत्रात. एकोणीसशे शहात्तर बर्मा शेल या ब्रिटिश तेल कंपनीचे राष्ट्रीयीकरण करून तिचे नाव भारत रिफायनरीज असे ठेवण्यात आले. पुढे एक ऑगस्ट एकोणीसशे सत्त्याहत्तर रोजी त्या कंपनीचे नाव बदलून भारत पेट्रोलियम असे करण्यात आले. एकोणीसशे बहात्तर गुआममध्ये इसवी सन एकोणीसशे चौवेचाळीसपासून लपलेला सैनिक शोईची योकाई हा सापडला. त्याला दुसरे महायुद्ध संपलेले माहीतच नव्हते. एकोणीसशे सहासष्टमध्ये भारताच्या तिसऱ्या पंतप्रधान म्हणून इंदिरा गांधी यांचा शपथविधी झाला. एकोणीसशे पासष्ट विन्स्टन चर्चिल यांची पुण्यतिथी. ते दुसऱ्या महायुद्ध काळातील ब्रिटनचे पंतप्रधान, साहित्यिक, वृत्तपत्रकार, थोर राजकारणी आणि नोबेल पारितोषिक विजेते होते. त्यांचा जन्म तीस नोव्हेंबर अठराशे चौऱ्याहत्तर साली झाला. एकोणीसशे त्रेचाळीस पुण्यातील कॅपिटॉल चित्रपटगृहात बॉम्बस्फोट होऊन चार जण ठार झाले. एकोणीसशे बेचाळीस दुसरे महायुद्ध. दोस्त राष्ट्रांनी बँकॉकवर बॉम्ब हल्ला केला. त्यामुळे थायलंडला इंग्लंड व अमेरिकेविरुद्ध युद्ध पुकारणे भाग पडले. एकोणीसशे सोळा नागरी स्वातंत्र्यावर आक्रमण होते. या कारणामुळे अमेरिकन सर्वोच्च न्यायालयाने प्राप्तिकर घटनाबाह्य ठरविला. एकोणीसशे एक बुखारेस्ट ही रुमानियाची राजधानी करण्यात आली. अठराशे सत्तावन्न दक्षिण आशियातील पहिल्या विद्यापीठाची कोलकाता येथे स्थापना झाली. अठराशे अठ्ठेचाळीस कॅलिफोर्निया गोल्ड कॅलिफोर्नियातील सटर्स मिल येथे एका ओढ्यात जेम्स मार्शल नावाच्या माणसाला मोठ्या प्रमाणात सोने सापडले. या बातमीमुळे जगभरातून लाखो लोक सोने मिळवण्यासाठी कॅलिफोर्नियात दाखल होऊ लागले. एकोणीसशे चोवीस मेघश्याम पुंडलिक तथा मे पु रेगे यांची आज जयंती. ते तत्वचिंतक, मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचे अध्यक्ष होते. त्यांचा मृत्यू अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार साली झाला. एकोणीसशे त्रेचाळीस सुभाष घई यांचा वाढदिवस. ते हिंदी चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व पटकथा लेखक आहे. दोन हजार पाच अनुताई लिमये यांचा स्मृतिदिन. गोवा मुक्तीसंग्राम, संयुक्त महाराष्ट्राचा लढा यात त्यांचा सक्रिय सहभाग होता. त्याचबरोबर त्या आदिवासी महिला व बालकांच्या कल्याणासाठी झटणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्याही होत्या. एकोणीसशे सहासष्ट एअर INDIA चे कांचनगंगा हे विमान युरोपातील आल्प्स पर्वतातील मॉन्ट ब्लॅक या शिखरावर कोसळले. या अपघातात भारताचे अणुविज्ञान शिल्पकार डॉक्टर होमी भाभा जहांगीर यांचे निधन झाले. त्यांचा जन्म तीस ऑक्टोबर एकोणीसशे नऊ रोजी झाला. एकोणीसशे चोवीस रतन साळगावकर उर्फ हंसा वाडकर यांचा जन्म झाला. त्या मराठी व हिंदी चित्रपट अभिनेत्री होत्या. सांगते ऐका, लोकशाहीर राम जोशी, विजयाची लग्ने, संत सखू, रामशास्त्री आझाद नवजीवन, धन्यवाद, मेरे लाल हे त्यांचे काही गाजलेले चित्रपट. सांगते ऐका नावाचे त्यांचे आत्मचरित्रही प्रसिद्ध आहे. त्यांचा मृत्यू तेवीस ऑगस्ट एकोणीसशे एकाहत्तर रोजी झाला. दोन हजार एक स्वरभास्कर पंडित भीमसेन जोशी यांची आज पुण्यतिथी. ते शास्त्रीय गायक होते. त्यांचा जन्म चार फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी झाला. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ॲपल मॅकिंटॉश कम्प्युटर्सची विक्री सुरू झाली. धन्यवाद. हे होते आजचे दिनविशेष. आमचे दिनविशेष हे सत्र तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप नंबर आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, म्हणजेच शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. असेच रोजचे दिनविशेष ऐकण्यासाठी ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.